विभाजकतेच्या कसोट्या divisibility rules हे गणितातील सोपे नियम आहेत. या कसोट्यांमुळे भागाकार न करता एखादी संख्या दुसऱ्या संख्येने पूर्णपणे विभाज्य आहे की नाही हे पटकन तपासता येते. येथे काही महत्त्वाच्या विभाजकतेच्या कसोट्या दिल्या आहेत. दोनची कसोटी. ज्या संख्येच्या एककस्थानी शून्य, दोन, चार, सहा किंवा आठ यापैकी कोणताही अंक असेल त्या संख्येला दोनने पूर्ण भाग जातो. उदाहरण अठ्ठेचाळीस, एकशे दोन, तीनशे पन्नास. तीनची कसोटी. ज्या संख्येतील सर्व अंकांच्या बेरजेला तीनने पूर्ण भाग जातो त्या संख्येला तीनने पूर्ण भाग जातो. उदाहरण एकोणचाळीस तीन अधिक नऊ बरोबर बारा आणि बारावा तीनने भाग जातो. पाचशे एकसष्ट पाच अधिक सहा अधिक एक बरोबर बारा आणि बारावा तीनने भाग जातो. चारची कसोटी. ज्या संख्येच्या शेवटच्या दोन अंकांनी तयार होणाऱ्या संख्येला चारने पूर्ण भाग जातो त्या संख्येला चारने पूर्ण भाग जातो. उदाहरण दोनशे सोळा सोळावा चारने भाग जातो. बेचाळीसशे अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीसावा चारने भाग जातो. पाचची कसोटी. ज्या संख्येच्या एककस्थानी शून्य किंवा पाच यापैकी कोणताही अंक असेल त्या संख्येला पाचने पूर्ण भाग जातो. उदाहरण दोनशे दहा पाचशे पंचेचाळीस. सहाची कसोटी. ज्या संख्येला दोन आणि तीन या दोन्ही संख्यांनी पूर्ण भाग जातो त्या संख्येला सहाने पूर्ण भाग जातो. उदाहरण चौपन्न चार एकक स्थानी असल्याने दोनने भाग जातो. पाच अधिक चार बरोबर नऊ, नववा तीनने भाग जातो म्हणून चौपन्नावा सहाने भाग जातो. आठची कसोटी. ज्या संख्येच्या शेवटच्या तीन अंकांनी तयार होणाऱ्या संख्येला आठने पूर्ण भाग जातो त्या संख्येला आठने पूर्ण भाग जातो. उदाहरण एक हजार चोवीस शून्य दोन चार म्हणजेच चोवीसावा आठने भाग जातो. पंचाहत्तरशे बारा पाचशे बारावा आठने भाग जातो. नऊची कसोटी. ज्या संख्येतील सर्व अंकांच्या बेरजेला नऊने पूर्ण भाग जातो त्या संख्येला नऊने पूर्ण भाग जातो. उदाहरण सातशे एकोणतीस सात अधिक दोन अधिक नऊ बरोबर अठरा आणि अठरावा नऊने भाग जातो. दहाची कसोटी. ज्या संख्येच्या एककस्थानी शून्य असेल त्या संख्येला दहाने पूर्ण भाग जातो. उदाहरण पाचशे तीनशे वीस. अकराची कसोटी. ज्या संख्येतील एकाड एक अंकांच्या बेरजेतील फरक शून्य किंवा अकराच्या पटीत असेल त्या संख्येला अकराने पूर्ण भाग जातो. उदाहरण एकशे एकवीस एक अधिक एक बरोबर दोन, दोन ते दोन बरोबर शून्य. तेराशे एकतीस एक अधिक तीन बरोबर चार, तीन अधिक एक बरोबर चार, चार ते चार बरोबर शून्य.